जागतिक महिला दिनानिमित्त नवी मुंबईत प्रथमच आगरी कोळी संस्कृतीतील पारंपरिक धवल गीत स्पर्धेचे आयोजन. महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने आगरी कोळी संस्कृतीतील धवल गीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबईसह पनवेल, उरण, कल्याण, डोंबिवली येथील महिलांनी धवल गीत स्पर्धेत सहभाग घेतला. धवल गीत स्पर्धा नवी मुंबईत प्रथमच आयोजित करण्यात आली असून आपल्या युवक युवतींनी पाश्चिमात्य संस्कृतीकडे आकर्षित न होता आपली पारंपरिक संस्कृती जपली पाहिजे, असे आयोजक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.